नुकतंच रोहित शर्माने टेस्ट क्रिकेटमधून रिटायरमेंट घेतलं आहे आणि आता अशा सुद्धा बातम्या येत आहेत की विराट कोहलीनी सुद्धा इच्छा दाखवली आहे टेस्ट क्रिकेटमधून रिटायरमेंट घेण्याची बीसीसीआयकडे. आणि जर ही बातमी खरी असेल तर हा एक एंड ऑफ एरा आहे. हा एका टीमचा एंड असू शकतो ज्यांनी टेस्ट क्रिकेटमध्ये डॉमिनेशन केलं होतं होम सिरीजमध्ये, ज्यांनी होम टेस्ट सिरीजमध्ये असं डॉमिनेट केलंय की 2013पासून 2024पर्यंत 18 कन्झेक्युटिव्ह होम टेस्ट सिरीज जिंकल्या होत्या या टीमने. आणि अशा प्रकारच्या डॉमिनेशनच्या मागे या टीममधले खेळाडू ज्यांचं सर्वात जास्त योगदान आहे ते आहेत पुजारा, रहाणे, अश्विन, जडेजा, रिद्धिमान सहा, ईशांत शर्मा, मोहम्मद शमी, भुवनेश्वर कुमार, उमेश यादव आणि ऑफकोर्स विराट कोहली आणि रोहित शर्मा. हा या टीममध्ये खेळणारे सर्वच खेळाडू रिटायर नाही झालेत, पण आपल्याला मनामध्ये हे नक्की माहिती आहे की तो काळ आता जवळजवळ आलेला आहे जिथे हे सगळे प्लेयर्स टेस्ट क्रिकेटमधून रिटायर होऊन जातील. पण सर्व काही संपलेलं नाहीये. अशी सुद्धा बातमी आहे की बीसीसीआयने विराट कोहलीला रिक्वेस्ट केलंय की त्यांनी इंग्लंड टेस्ट सिरीज खेळावी आणि मग त्यांनी पुन्हा विचार करावा त्याच्या रिटायरमेंटचा टेस्ट क्रिकेटमधून. आणि जर विराट कोहलीनी ही रिक्वेस्ट एक्सेप्ट केली तर पुन्हा एकदा आपल्याला विराट कोहली टेस्ट क्रिकेटमध्ये खेळताना दिसू शकतो. We can witness his last dance in Test cricket. आणि विराट कोहलीचं इंग्लंड टेस्ट सिरीज खेळणं हे फक्त भारतीय टीमसाठी महत्त्वाचं नाही आहे, तर ते इंग्लंड क्रिकेट बोर्डसाठी सुद्धा महत्त्वाचं आहे आर्थिकदृष्ट्या. कारण का जो ऑडियन्स आणि जो क्राऊड विराट कोहली पुल करतो त्याच्यासोबत ते अनमॅचेबल आहे. तुमचं काय मत आहे रोकोच्या टेस्ट क्रिकेट रिटायरमेंटवरून? कमेंट करा.